नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना संसदीय लोकशाहीत प्रभावी सातत्यपूर्ण योगदान पुरस्कार जाहीर झाला आहे. आतापर्यंत आठ वेळा संसदरत्न, एकदा महासंसदरत्न, एकदा संसद विशिष्ट रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. लोकसभेतील उपस्थिती, जनहिताचे उपस्थित केलेले प्रश्न, चर्चेतील सहभाग, खाजगी विधेयक आणि अनुकरणीय सर्वोत्तम कामगिरीसाठी मावळचे शिवसेना खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना तिसऱ्या टर्ममध्ये संसदीय लोकशाहीत प्रभावी सातत्यपूर्ण योगदान पुरस्कार जाहीर झाला आहे. मागील दोन टर्ममध्ये आठ वेळा संसदरत्न, एकदा महासंसदरत्न, एकदा संसद विशिष्ट रत्न पुरस्काराने बारणे यांना सन्मानित करण्यात आले आहे. या निवडीबद्दल रायगड जिल्हाध्यक्ष अतुल भगत, पनवेल तालुका अध्यक्ष रघुनाथ पाटील यांनी बारणे यांचं स्वागत करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.